अध्यक्ष महाराज अर्थसंकल्पातील अनुदानाच्या मागण्यावर चर्चा करण्यासाठी मी या ठिकाणी उभा आहे अध्यक्ष महाराज वित्त विभाग उद्योग ऊर्जा कामगार व खनिकर्म विभाग ग्रामविकास विभाग अन्न नागरी पुरवठा ग्राहक संरक्षण वि, विभाग नियोजन विभाग महत्वपूर्ण आणि अध्यक्ष महाराज परवा मी बजेटवर राज्याचे उपमुख्यमंत्री मोदय आणि राज्याचे अर्थमंत्री दादांचं अर्थसंकल्पावरची भूमिका ते मांडत असताना मी शांतपणे त्यांचं भाषण ऐकत होतो अध्यक्ष महाराज अजिबात गुपचूप गरीबासारखं बसून ऐकत होतो अध्यक्ष महाराज परवा तुम्ही अर्थसंकल्पावर बोलत होता त्यावेळेस अध्यक्ष महाराज शांतपणे ते, ते, शांत ते कोपरखडी घेत होते मधा मधात त्याच्यामुळे तरी पण ती शांतपणे आम्ही ऐकत होतो अध्यक्ष महाराज राज्याचं महसुली खर्च हा जो आहे सहा लाख सहा सहा लाख सहा हजार आठशे पंचावन्न कोटीच महसुली जमा आहे पाच लाख साठ हजार नऊशे त्रेसष्ट कोटी आणि महसुली तूट आहे अध्यक्ष महोदय पंचेचाळीस हजार आठशे ब्याण्णव कोटी अध्यक्ष महाराज दादा आमच्यापेक्षा पेक्षा सिनियर सी, आहेत या सभागृहातले मग त्याच्यानंतर आमचे सुधीर मुंगट्टीवार साहेब आहेत मग आम्ही त्यांच्या नंतरच्या बॅच वाले आहोत असं मी मुख्य हा नाही आता तुम्ही बसले जंत्र इथं नाहीये त्यामुळे आणि मुख्यमंत्री महोदय आणि आम्ही एका बॅच चे इथं आहोत मला आठवत की त्या काळामध्ये त्या काळामध्ये अशी परिस्थिती होती की पाच हजाराची महसूल तूट आली तरी बोलला हो व्हायचा अग्रलेख यायचे आहेत पेपर मध्ये मोठ्या मोठ्या बातम्या यायच्यात की राज्य हे कर्ज बाजाराकडे चाललेलं आहे पंचेचाळीस हजार आठशे ब्याण्णव कोटीची महसुली तूट असताना सुद्धा दादा तुम्ही परवा सांगत होता हे काही चालत राहत हे चालत राहत काही फरक पडत नाही आपल्याला खूप पैसे मिळणार आहेत आपल्याला जो पैसे आहेत आपल्याला काही काळजी करायची गरज नाही आपण राज्याच्या जनतेला पण हमी दिलेली आहे की काही घाबरण्यासारखं का काम नाही सभागृहाला पण आपण आश्वासित केलं काही घाबरण्याचं कारण नाही पण दादा खरच आपण अकरावा हा हा अर्थसंकल्प आपण मांडलेला आहे खरंच आपण समाधानी आहात का ते बोलायचं म्हणून बोललात कारण म्हणजे दादाना ओळखतोय दादा, दादा स्पष्टवादी आहेत त्याच्यामध्ये दुमत नाही जे असेल ते सामोरून असेल दादा कधी मागून वार करत नाही दादावर वार झाले असतील पण दादानी कधी मागे वार केले नाही पण दादा तुम्ही तरी या अर्थसंकल्पावर समाधानी आहात का कारण की मी तुम्हाला त्या दिवशी बजेट मांडत असताना पाहत होतो आपण ज्या पद्धतीनं जे बजेट मांडायला पाहिजे तर बजेट आपण मांडत नव्हतात आपण थोडस मग शेरो मध्ये येत होतात कस तरी आपण त्याला वेळ काढून येत होतात एक अर्थमंत्री माझी सुधीर मुंगट्टीवार साहेब पण बसलेले आहे या सभागृहामध्ये त्यांनी पण किती बजेट मांडलेत आपण पाच सहा बजेट मांडले आणि त्याच्यामुळे आपले जयंतराव पण आहेत यांना अर्थसंकल्प मांडण्याचं त्यांना अजून जास्त अभ्यास आहे नऊ एक सडकर एक या विधिमंडळामध्ये अर्थसंकल्प मांडणारे आपले माजी अर्थमंत्री सुद्धा आहेत अध्यक्ष महाराज आज आपण पाहिले या बजेटमध्ये कुठल्या विभागाला आपण किती पैसे दिलेत हे आपण पाहिले वस्तुस्थितीला खरं हो त्या ठिकाणी पैसे मिळालेत का गेल्या वर्षाच्या अर्थसंकल्प दादा आपण मांडलात आणि तो अर्थसंकल्प मांडलात पण किती खर्च केलात आपण आपण चाळीस टक्के पण पैसे खर्च आपण मागच्या अर्थसंकल्पातले खर्च केले नाही आकड्याचा खेळ आपण खेळला पण तुम्हाला ज्या काही तरतुदी त्या त्या विभागाला करायच्या होत्या अध्यक्ष महाराज मला संरक्षण द्या बोला बोला उपमुख्यमंत्री महोदय मला त्रास देतात अध्यक्ष महाराज लहान माणूस आहे अध्यक्ष महाराज अध्यक्ष महाराज अर्थसंकल्प मांडत असता मी म्हणालो अध्यक्ष महाराज की गेल्या वर्षीचा अर्थसंकल्प जो मांडला गेला होता त्याच्यात चाळीस टक्के पण पैसे खर्च करू शकले नाही हे धुडफेक कशासाठी अध्यक्ष महाराज जी काही वस्तुस्थिती असेल या राज्याच्या जनतेला सांगितली पाहिजे आम्ही इतकं आमच्या आज आम पैशाची परिस्थिती इतकी आहे आम्हाला योजना राबवायची असतील तरी आम्ही राबवू शकत नाही राज्याच्या लोकांना एकदा कळू द्या पण तुम्ही सांगितलं राज्याच्या जनतेला की आमचा जो मुबलक आहे काही अडचण नाही मग गेल्या वर्षीच्या अर्थसंकल्पामध्ये फक्त चाळीस टक्केच खर्च का केलात जास्तीत जास्त हा पण प्रश्नाचं उत्तर दादा आपल्याला द्यावं लागणार आहे अध्यक्ष महाराज आपण घोषणा खूप केल्यात निवडणुकीमध्ये मत घेण्यासाठी मत घेतलीत पाचवी बहुमत तुम्हाला मिळालं पण पाचवी बहुमत मिळाल्यानंतर तुम्ही म्हणालात की लाडक्या बहिणीला आम्ही पैसे देऊ एकवीसशे रुपये आपण त्या दिवशी सांगितलं की ज्यांचे अर्ज आम्ही स्वीकारले त्यांना आम्ही पैसे दिलेत त्यांच्याकडून पैसे वापस घेणार नाही हे तुम्ही सांगितलं नाही एक नवीनच डोक्याला ताप गावामध्ये लागला होता लोकांना लडक्या बहिणींमध्ये ते आम्हाला पैसे वापस करायचे आमचे पैसे तर खर्च झाले आता हे पैसे उडून देणार त्या दिवशी तुम्ही तो निर्णय घेतला त्याचा धन्यवाद चांगलं असेल त्याला चांगलंच म्हणायची भूमिका आमची आहे पण अध्यक्ष महाराज आपण एकवीसशे रुपये देतो असं म्हणालात आता काय अडचण आहे तुमच्यावर पैसे आहेत ना मग एकवीसशे रुपये का देत नाही लडक्या बहिणींना माझा सवाल आहे आता दिले पाहिजेत तुम्ही म्हणाला परवा त्या आश्वासन दिले जातात ते केव्हा पडायचे ते ठरवायचे असतात असं तुम्ही सांगितलं पण आपण सांगितलं की आमचं सरकार आलं तुमचं भाषण असेल मुख्य आताच्या मुख्यमंत्र्यांचं असेल त्यावेळेच्या मुख्यमंत्र्यांचं भाषण असेल तर आम्ही ऐकत होतो तुमचा जाहीरनामा पण आता आमच्या आहे त्या जाहीरनाम्यामध्ये आपण सांगितलं होतं स्पष्ट की आमचं सरकार आल्या आल्या एक आम्ही एकवीसशे रुपये आमच्या लाडक्या बहिणीला आम्ही देऊ सरकार येऊन आता शंभर दिवस झाले हे पहिला अर्थसंकल्प आपला आहे आणि या अर्थसंकल्पामध्ये आमच्या लाडक्या बहिणीला एकवीसशे रुपये का देत नाही आपण हा माझा सवाल आहे आणि आपण एकवीसशे रुपये दिले पाहिजे आपल्या उत्तरात आपण सांगितलं पाहिजे की आम्ही एकवीसशे रुपये याच महिन्यापासून आम्ही सुरू एप्रिल चालेल एक एप्रिलला एप्रिल फुल करू नका पण एक एप्रिलला एक एप्रिल पासून तरी आपण चालू करावं हे आपल्याला माझी लाडक्या बहिणीच्या वतीनं नम्र विनंती आपल्याला आहे अध्यक्ष महाराज आज महाराष्ट्रामध्ये बेरोजगारांचं प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढत सा। कालच आमच्या युवक काँग्रेसच्या वतीनं एक भव्य मोर्चा काढण्यात आला पुण्यापासून तर आपल्या मुंबई पर्यंत भवनावर हातकड्या बांधून पायाला बेड्या बांधून ते मुलं मुली यात उन्हामध्ये मध्ये या, या मुंबईमध्ये आले अध्यक्ष महाराज बेरोजगारांचं प्रमाण मोठ्या प्रमाणात या महाराष्ट्रामध्ये वाढते आहे तुम्ही सांगतात की आम्ही दाऊस मधून मोठ्या प्रमाणात इन्व्हेस्टमेंट या राज्यात आणलं मग माझा प्रश्न असं की माजी मुख्यमंत्री याच सभागृहात आहेत आता राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत तेही दाऊसला गेले होते त्यांनी पण लाखो कोटीच इन्व्हेस्टमेंट या राज्यात आणलं आताचे मुख्यमंत्री गेले दाऊसला त्यांनी मोठ्या लाखो कोटीचं इन्व्हेस्टमेंट या राज्यात आणलं मग हे उद्योग गेले कुठं त्याची श्वेत पत्रिका आपल्याला जाहीर करावं लागेल राज्य शासनाने आपण जे आश्वासन दिले उद्योगाच्या बाबतचे त्याची श्वेत पत्रिका आपण जाहीर करणार का मग किती उद्योग आलेत किती लोकांना रोजगार आपण दिलात त्याबद्दलची भूमिका आपण स्पष्ट केली पाहिजे पिढ्याच्या पिढ्या बर्बाद होतात शिकलेले मुला मुलींच्या त्यामुळे या सगळ्या व्यवस्थेबद्दलचं एक स्पष्टीकरण आपल्या उत्तरामध्ये आलं पाहिजे राज्याची तरुणाई जी आहे ती रोज बरवडली जात आहे त्यांचं आयुष्य बर्बाद केलं जात आहे त्याला आपण जबाबदारी कोणावर फिक्स करायची हा पण प्रश्न या निमित्तानं आपल्याला उत्तरात मध्ये द्यावं लागणार आहे राज्याची परिस्थिती चांगली आहे असं म्हणून तुम्ही सांगितलं म्हणून मी तुम्हाला हे सगळे प्रश्न या ठिकाणी उपस्थित करतोय अध्यक्ष महाराज उद्योगामध्ये सुद्धा शेतकऱ्यांनी नवीन नवीन पिकं काढून त्यामध्ये उत्पन्नामध्ये वाढ करतात पण त्याला आपण लाईट पण देत नाही अध्यक्ष महाराज आठ तास लाईट देण्याचा निर्णय आपण घेतला पण आठ तास लाईट शेतकऱ्यांना मिळत पण नाही आपल्याला आता मला फरवरीचा आकडा मला माहित आहे की अकरा हजार मेगावट विद्युत महाराष्ट्रामध्ये आपल्याला कमी होतं आता तो आकडा वाढला असेल मागण्या वाढल्या असतील मग शेतकऱ्यांच्या शेतकऱ्यांच्या शेती पंपाला आपण का विद्युत देत नाही आपल्याला तुमचे जे ट्रान्सफॉर्मर आहेत त्याला सुलोड कमी जातो ते ट्रान्सफॉर्मर रोज पेटतात शेतकऱ्यांचे पंप त्या ठिकाणी पेटतात बाराव्या महिन्यात तेराव्या महिना शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये तो एक पंप दुरुस्त करायचा असेल जळल्यानंतर ते सहा ते सात साथ हजार रुपये त्याला खर्च करावं लागतं ते शेतकऱ्यांसाठी भारी ठरत आणि त्याला चार पाच दिवस दुरुस्ती दुरुस्त करायला लागतं त्यामुळे शेताचं पीक सगळं वाढतं त्याला जबाबदारी कोण घेणार मग काय आम्ही ऊर्जा विभागावर ग्राहक मंचामध्ये जाऊन आम्ही त्यांच्यावर केसेस करायच्या शेतकऱ्यांची परीक्षा किती बघणार तुमचा जीडीपी पी जो वाढलेला आहे जो आर्थिक अहवाल आपला महाराष्ट्राचा जो आला त्याच्यामध्ये जीडीपी आपल्या शेतीमध्ये वाढला तुमचा उद्योगामध्ये आपण कमी झालो सेवा व्यवस्थेमध्ये से आम्ही कमी पडलो पण शेतकऱ्यांनी कावाळ कष्ट करून उन्हा पावसा हिवाळ्यामध्ये या महाराष्ट्राचा जीडीपी वाढवण्यामध्ये शेतकऱ्यांचं यश आहे त्या शेतकऱ्यांची परीक्षा का बघता आपण शेतकऱ्यांची परीक्षा बघण्याचा अधिकार तुम्हाला कोणी दिला त्यांना तुम्ही तर निवडणुकीमध्ये सांगितलं की बारा तास लाईट देऊ आम्ही पण आज बारा तास लाईट नाही आठ तास सुद्धा लाईट आपण शेतकऱ्यांच्या शेती पंपाला देत नाही आहे शेतकऱ्यांची पिकं वाळत चाललेली आहे तुमचं हे जे लोड असतो तुमचा तो कमी पडतोय आणि तुमचे अधिकारी सांगतात खाली ऊर्जा विभागाचे ते म्हणतात की तुम्ही स्वर ऊर्जा लावा सौर स्वर दादा अप्लिकेशन पाच पाच सहा सहा महिन्यापासून करून ठेवले पैसे भरून ठेवले पैसे भरून ठेवल्यानंतर सुद्धा तुमचा तो जो कॉन्ट्रॅक्टर असतो तो कॉन्ट्रॅक्टर इथं सोरोजाचा पंप लावत नाही तुमच्या एमईसीबीचे अधिकारी म्हणजे कंपनीचे अधिकारी एम तर संपलं आपलं कंपनीचे अधिकारी ते सांगतात की आम्हाला काही घेणं देणं नाही आमचा काही संबंध नाही कोणाकडे जायचं शेतकऱ्यांनी त्याला उत्तर कोण देणार कंपनीच्या जा लोक जागेवर राहत नाही ते बाहेरच्या राज्याचे असतात आणि ज्या ठिकाणी सौर ऊर्जा लावली जाते त्या जा ठिकाणी सुद्धा सौर ऊर्जेला बिघडलं ते तर त्याला दुरुस्त करायला सुद्धा त्याचा टेक्निशियन येत नाही काय शेतकऱ्याला वाऱ्यावर सोडून टाकलं आपल्या सरकारने आणि म्हणून मी आपल्याला या निमित्तानं सांगतो की ऊर्जा विभागामध्ये सुद्धा आपण या सगळ्या व्यवस्थेमध्ये आता आपल्या राज्यातली परिस्थिती अशी की आपलं पहिलेच मोठ्या प्रमाणात इलेक्ट्रिक मिळत नाही या वर्षी तर उन्हाळा कडक येणार आहे आपल्याला जे काही अलर्ट आहे यावेळेच एप्रिल ते जून महिन्यापर्यंत या वर्षी कडक उन्हाळा राहणार आहे पिण्याच्या पाण्याचा प्रश्न निर्माण होणार आहे आणि मग शेतीचं काय होणार हा प्रश्न सुद्धा या ठिकाणी सगळ्यांच्या समोर निर्माण होणार आहे आणि म्हणून मी आपल्याला या निमित्तानं सांगतो हे तमाम महाराष्ट्रातला शेतकरी या सगळ्या गोष्टीकडे लक्ष देऊन आहे की ऊर्जा विभागाच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या शेतीपंपासाठी स्पेशल म्हणून काय आपण योजना देणार आणि त्याचं शेतकऱ्याचं पीक वाचेल अशा पद्धतीची भूमिका हा ऊर्जा विभाग कसं करणार दुसरा महत्वाचा भाग असा आहे की या ऊर्जा आता आपल्याकडे विद्युत नाही त्या विद्युत नसल्यामुळे आणि सगळ्यात महागडी विद्युत कुठल्या राज्यात असेल तर ती महाराष्ट्रात आहे आपल्या बाजूचे जे राज्य आहे मग आमच्या बाजूला छत्तीसगड आहे मध्य प्रदेश आहे तेलंगणा आहे आंध्र प्रदेश आहे या सगळ्या राज्यामध्ये विद्युतचे दर कमी आहे पण महाराष्ट्रामध्ये कोळशाच्या कांडामुळे म्हणजे आता आम्ही जो आयात करतो कोळसा त्या आयातामध्येच आणि मग त्याच्यामध्ये त्याच वॉशरिंग हा एक नवीन भ्रष्टाचाराचं साधन आपण निर्माण केलेलं आहे आणि या कोल वॉशिंगच्या माध्यमातून त्याचं जे टेरीप असतं आपल्या इलेक्ट्रिक बिलचं ते वाढवलं जात आणि त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार आपण लोक करतात आणि त्याचा, करता। त्याचा सगळा परिणाम मग शेतकऱ्याला भोगावं लागतं घरगुती ग्राहकांना भोगावं लागतं उद्योगाला भोगवं लागतं आणि महागडं विद्युत आज महाराष्ट्रामध्ये आहे महाराष्ट्रामध्ये विद्युत चे रेट कसे कमी करणार लागलेला जो जास्तचा खर्च आहे त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार चाललेला आहे तो आपण कसा कमी करणार या सगळ्यांच्या प्रश्नाचे उत्तर आपल्याला द्यावं लागणार आहे आणि आपण कितीही सांगाल की कि आम्ही दाऊस मध्ये जाऊन मोठ्या प्रमाणात इन्व्हेस्टमेंट आम्ही राज्यात आणलं पण तुमच्या इथलं सगळं लाईटचं इलेक्ट्रिकचं टेरिफ मोठ्या प्रमाणात असल्यामुळे त्याचं बिल रेट जास्त असल्यामुळे ते परवडणार नाही आणि म्हणून महाराष्ट्रात उद्योग सुद्धा कमी यायला लागलेले आहेत आमचं समर्थन आहे की राज्यामध्ये मोठ्या प्रमाणात उद्योग यावेत पण उद्योग आणायसाठी सुद्धा ज्या काही व्यवस्था निर्माण कराव्या लागतात त्या व्यवस्था आपल्या महाराष्ट्रात नाही म्हणून महाराष्ट्रातले उद्योग इव्हन पुण्यातले दादा आपण पालकमंत्री आहात त्या पुण्यातले उद्योग सुद्धा आपल्या राज्यातून बाहेर राज्यात चाललेलं असं चित्र आपण पाहतोय <coughs> आपले टॅक्सेस जे आहेत त्या टॅक्सेसमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात वाढ करण्यात आलेली आहे महाराष्ट्रातले अनेक उद्योगपती आज महाराष्ट्र सोडून देशातच चाललेले आहेत पण जगाच्या पाठीवर वेगळ्या देशात चाललेले आहेत आणि म्हणून महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त चांगली व्यवस्था आणि उद्योगाला चांगलं पोषक वातावरण निर्माण करण्यासाठी राज्य सरकार काय उपाययोजना करत आहे त्याच्यावरचाही त्याचंही उत्तर आप या निमित्तानं आम्हाला आलं पाहिजे कामगार विभागाचं तर खऱ्या कामगारांसाठी काम चालतं का ठेकेदारासाठी चालतं हा प्रश्न निर्माण झालेला निरवळ साहेब त्या पेट्या वाटल्या जातात यात जेवण तर बंद केलं असं परवा मंत्री सांगत होते पण त्या पेट्या वाटल्या जातात त्या पेट्या कुठे वाटल्या जातात कोणत्या कामगारांना वाटल्या जातात हे कामगार आयुक्त आहे उपायुक्त यांचा पता नसतो आणि आज एक सगळं म्हणजे किती दिवस ते पेटा टिकतात मला माहिती नाही त्याला एक मोठं करप्शन या कामगारांच्या नावानं सरकारमध्ये बसलेलं प्रशासनातली लोक काही सरकारची लोक आहेत की मला माहिती नाही तोही पुरावा लागतो तोही पण आम्ही सांगू पण प्रशासनातली लोक या कामगारांच्या टाळूवरच लोणी खाण्याचं त्याच्या तोंडातला घास इसकण्याचं काम करत असतील तर याच्या बद्दलच सुद्धा या कामगार खात्याच्या मागण्यामध्ये त्याचं उत्तर आलं पाहिजे की हे पेट्या वाटणारे कोण आहेत त्यांनाच हे ठरवून एवढ्या महागड त्याला रेट देऊन दे कमी किमतीच्या वस्तू त्या कामगारांच्या हातात दिल्या जातात हे कोण महामहिम आहेत सरकार काय या लोकांना पोचते कामगारांच्या नावानं गरीबांच्या नावानं मेहनत करणाऱ्या काबाळ कष्ट करणाऱ्या लोकांना लुटण्याचा अधिकार तुम्हाला कोणी दिला काही प्रश्न या निमित्तानं मी या ठिकाणी उपस्थित करतोय खनिकरम विभागाचा सुद्धा विषय मी मागच्या अधिवेशनातही नागपूरच्या सांगितलं की सुरजागड प्रकल्पाचा जो विषय आहे की मोठ्या प्रमाणात लोट आपल्या इथं खनिकरमच्या माध्यमातून राज्यामध्ये आणि विशेष करून गडचिरोली जिल्ह्याचा सगळ्या पर्यावरणाचा ऱ्हास करून आदिवासी विभाग आदिवासी जनतेच जीवनमान संपवून त्या ठिकाणी गडचिरोली जिल्ह्यामध्ये पूर्ण सुरुवात झालेली आहे पंचवीस मिनिट झाली उद्ध्वस्त केलं जाते आदिवासीच्या जीवनाला आणि अध्यक्ष महाराज गडचिरोली जिल्ह्याच्या खनिकरणामध्ये सुरजागड असेल किंवा आता त्या दिवशी आपण जाहीर केलं की के आम्ही त्या ठिकाणी इंडस्ट्री झोन उभा करतोय पण आदिवासीच्या मूळ असलेल्या गडचिरो जिल्ह्यामध्ये त्यांच्या जीवनाला उद्ध्वस्त करून त्या ठिकाणी इंडस्ट्री डेव्हलपमेंट करू नका पर्यावरणाला संपवू नका आणि जे लूट चाललेली आहे सूर्जागड मध्ये त्यालाही जबाबदार कोण आहेत सगळं व्यवस्था त्या ठिकाणी भ्रष्टाचाराने बरबडलेली आहे त्याचंही उत्तर आपल्याला द्यावं लागणार आहे ग्रामीण विकास विभागाचा इशू आहे अध्यक्ष माझा महत्वाचा आहे मी स्वतः शेतकरी आहे मी ग्रामीण भागात राहतो गावात राहतो अध्यक्ष महाराज शेती पानचा प्रश्न आहे तुम तुमच्या जाहीरनाम्यामध्ये तुम्ही सांगितलं होतं की राज्यामध्ये पंचेचाळीस हजार गाव आहेत आणि या पंचेचाळीस हजार गावामध्ये गावा जे पान रस्त्याचे प्रश्न आहेत ते आम्ही प्रायोरिटीने घेऊ प्रायोरिटीने घेऊ आज शेतीमध्ये जायसाठी रस्ते नाही दादा तुम्ही पानधन रस्त्यांची भूमिका तुमच्या जाहीरनाम्यामध्ये मांडलेली आहे पण एक पैसे सुद्धा तुम्ही या, या बजेटमध्ये नाही ना दादा सांगा पण तुम्ही मला सांगा की या राज्यामध्ये असलेले सगळे पान रस्ते जे शेतकऱ्यांच्या जीवनासाठी उद्याच शेती उद्योगासाठी एक क्रांती घडवण्याचा जो भाग आहे शेतकऱ्यांना त्या ठिकाणी त्या चिखलात फसत जावं लागतं त्याला शेतात जाता येत नाही हे पानन रस्ते तुम्ही किती दिवसात पूर्ण करणार किती वर्षात पूर्ण करणार आणि टप्प्याटप्प्यानं कसं करणार ते आम्हाला तुम्ही सांगितलं पाहिजे उत्तरामध्ये हा ग्रामीण भागाचा सगळ्यात महत्वाचा प्रश्न हा निश्चय आमच्या भंडारा जिल्ह्यातच नाही तर संपूर्ण महाराष्ट्रातला प्रश्न आहे तुम्ही आम्ही सगळ्या महाराष्ट्रात फिरतो तुम्हाला आम्हाला सगळ्यांना माहिती आहे आणि म्हणून आपण पानधन रस्त्यांचा प्रश्न हा कसा निकाली काढा तो आम्हाला या उत्तरामध्ये त्याच आम्हाला आलेलं पाहिजे अध्यक्ष महाराज अध्यक्ष महाराज खूप सारं बोलायचं आहे सा, आमच्या मागच्याही लोकांना बोलायचं असल्यामुळे मी जास्त बोलणार नाही पण जे काही मी प्रश्न उपस्थित केले या निमित्तानं दादानी जे काही भूमिका अर्थसंकल्पावर मांडली होती त्या भूमिकेमध्ये मी अजून खोलात जाऊ शकलो असतो अध्यक्ष महाराज करून अन्न नागरी पुरवठ्याचा भाग आहे आपण लावणार एक मोठं धान खरेदीमध्ये एक मोठं रॅकेट या ठिकाणी निर्माण झालेलं आहे राज्याची तिजोरी दिवसा लुटली जाते सुतळी घेण्यामध्ये सुतळी घेतली गेली नाही त्याच्या नावाने पस्तीस कोटी रुपये घेऊन टाकले होते बाजारामध्ये मुश्किल नाही दहा पंधरा रुपयाचा पोता तो पोता घेतला पस्तीस रुपया चाळीस रुपयाच्या भावाने सेकंड हँड तो, तो दिला फाटले पोते शेतकऱ्यांच्याकडे ते पायलट राहतात ते खाली ठेवायचे ते काही उपयोग नाही तेही घेतले त्याचेही ते कोट्यावधी रुपये घेतले आणि धान भरडाई आणि हा तर सगळा इतिहास आपल्याला आला आणि तुम्ही त्या दिवशी उत्तरातच सांगितलं की भयानक चित्र आहे त्याला सरळ करणार आपण सांगितलं त्याची मीटिंग आपण काल लावलीच पण आपण आला नव्हता तुमच्या घरच्या कार्यक्रमामुळे पण आपण उद्या लावणार ते असं मला वाटतं पण हे सगळी व्यवस्था जी पोखरुम काढलेली आहे या व्यवस्थेला आपल्याला दुरुस्त करावं लागणार आहे कोणी लोक असोत ते आमचे असोत तुमचे असोत कोणी असो पण हे शेतकऱ्यांच्या जी, जीवावर उठलेली लोक आहेत गरिबांच्या तोंडामध्ये जो तो तांदूळ आम्ही देतो त्या तांदळाला सगळं संपवून निकृष्ट दर्जाचा तांदूळ आमच्या गरिबांना चारतात चारत नाही खातही नाहीत ते लोक अध्यक्ष महाराज आणि त्या सगळ्या व्यवस्थेला आपल्याला सरळ करायचं काम तुम्ही आम्हाला सभागृहात आश्वासन दिलेलं आहे ते आपल्याला पूर्ण करायचं आहे एवढं बोलतो आणि माझे दोन शब्द पूर्ण करतो धन्यवाद